श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मकर संक्रात आणि एकादशी हे दोन्ही सण एकत्र आल्यामुळे दुर्मिळ योग जुळून आला आहे. या दिवशी केलेली विशेष साधना, विशेष दान हे पुण्यदायी फलदायी ठरतं. या दिवशी ही एक गोष्ट करा, त्यामुळे तुमच्या घरात सुख शांती लाभेल आणि तुमचं भाग्य चमकेल. चला तर ती कोणती गोष्ट आहे आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तुमच्या जीवनात अनेक बदल घडू शकतात, ते चला तर जाणून घेऊया. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवाची आणि भगवान श्री हरूची विष्णूंची एकत्र पूजा केल्याने दुप्पट फळ मिळतं, पापांचा नाश होतो आणि सुख समृद्धी प्राप्त होते असं सांगितलं जातं. मग या दिवशी काय करावं तर पहाटे उठून तीळ मिसळलेल्या पाण्यात स्नान करावं. हे पाप नष्ट करतं आणि शरीर शुद्ध होतं असं सांगितलं जातं. त्याचबरोबर भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा करावी, सूर्यदेवाला जल अर्पण करावं. याचबरोबर तिळाच्या वस्तू भोग म्हणून अर्पण कराव्यात आणि तिळांच्या वस्तूंचा दानही करावं. षटतिला एकादशीच्या नियमाप्रमाणे तिळाचा वापर हा सहा प्रकारे या दिवशी केला जातो. तो म्हणजे स्नान करताना उठण्यात वापरला जातो, हवनात, तर्पणात, भोजनात आणि दानात. अशा प्रकारे संक्रांतीच्या दिवशी एकादश असल्याने किंवा निर्जळ किंवा फलाहार उपवास करावा. या दिवशी तिळगुळ, काळे तीळ, उबदार कपडे, गरम वस्तू, फळ किंवा गरजूंना मदत करावी. हे दान अनेक पटीने फळ देतं. शिवाय विष्णू सहस्त्रनाम किंवा हरिनामाचा जप या दिवशी आवर्जून करावा. हरिनामचा जप या दिवशी आवर्जून करावा. रात्री जागरण करावं हे उत्तम मानलं गेले. शिवाय या दिवशी गरजूंना अन्नदान करावं किंवा कोणतीही मदत करावी. खिचडी किंवा तांदळाच्या दानाबाबत या दिवशी विशेष नियम आहे. ते म्हणजे मकर संक्रांतीला खिचडी खिचडी दानाची परंपरा आहे, पण एकादशीला तांदूळ स्पर्श करणं किंवा खाणं किंवा दान करणं शास्त्रात वर्ज्य आहे, कारण तांदूळ एकादशीला अशुभ मानला जातो. आता चौदा जानेवारी मकर संक्रांती आहे. खिचडीचं दान किंवा तांदूळ या दिवशी दान करणं टाळावं. त्याऐवजी तिळगुळ किंवा तिळाचे पदार्थ दान करावे. एकादशी तिथी संपल्यावर म्हणजेच संध्याकाळी पाच वाजून पन्नास मिनिटांनंतर किंवा दुसऱ्या दिवशी पंधरा जानेवारी रोजी सकाळी एकादशीच्या दिवशी खिचडी दान करावी.
असं केल्याने संक्रांतीच्या पुण्यफळ मिळेल आणि एकादशीचे नियम भंगही होणार नाही. मग या दिवशी ही गोष्ट केल्याने काय चांगलं घडू शकतो? तर पापांचा नाश होऊ शकतो, पुण्यप्राप्ती होते. हा दुर्मिळ योगात स्नान, दान, पूजा केल्यानं पूर्वजन्माच्या पापाचा नाश होतो आणि हजारो यज्ञाचं सुद्धा पुण्य मिळतं. शिवाय घरात सकारात्मक ऊर्जा येते, धनधान्य वाढतं आणि आरोग्यही चांगलं राहतं. या दिवशी केलेल्या तीळदानमुळे आणि विष्णू पूजेमुळे संतान सुख प्राप्त होतं, कुटुंबात सौख्य वाढतं. शिवाय भगवान श्रीहरी विष्णूंची कृपा मिळून जीवनातील सर्व अडथळे दूर होतात, मोक्षाचे मार्ग प्रशस्त होतात. याचबरोबर सूर्यदेवाची पूजा केल्याने यश, आरोग्य आणि शनिदोष दूर होतात. हा दिवस श्रद्धेचा आणि नियम पाळून साजरा केला जातो, त्यामुळे जीवनात खूप चांगले बदल घडू शकतात. मकर संक्रांतीला अनेक जण तांदळाची किंवा बाजरीची खिचडी गरजूंना दान करतात किंवा शिधा देतात. मात्र यात बदल करावा लागणार आहे, कारण यंदा चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी विशेष धार्मिक पेज निर्माण झाला आहे. या दिवशी मकर संक्रांतीसोबत षटतिला एकादशी देखील आहे. या योगामुळे यंदा दानाचे नियम बदललेले असल्याचं सांगितलं जातं. आता तांदळाचे दान यंदा निषिद्ध का आहे? तर धर्मात एकादशीच्या दिवशी तांदूळ खाणं आणि तांदळाचा वापर करणं वर्ज्य मानलं जातं. संक्रांतीला तांदूळ आणि मुगाच्या डाळीची खिचडी दान करण्याची जुनी परंपरा आहे, परंतु यंदा संक्रांतीच्या दिवशी एकादशी आल्याने तांदळाची खिचडी दान करावं दान करणं टाळावं. शास्त्रात असं सांगितलं आहे की तांदळाचा स्पर्श किंवा दान केल्यास एका एकादशीच्या व्रतात बाधा येऊ शकते. मग खिचडीऐवजी आपण काय दान करावं? तर एकादशी आणि संक्रांत या दोन्ही व्रताचं पुण्य मिळावे यासाठी भाविकांनी काही वस्तूंचं दान करावं, जसे तीळ आणि गूळ. षटतिला एकादशीला तिळाच्या दानाचे मोठे महत्त्व आहे, त्यामुळे यंदा केवळ तीळ आणि गुळाचं दान करणं महत्त्वाचं ठरेल. त्याचबरोबर तांदूळ सोडून इतर धान्य जसे बाजरी, गहू, डाळी आपण दान करू शकता, ते सर्वश्रेष्ठ ठरेल. या व्यतिरिक्त ब्लँकेट, कपड्यांचं दान करणं अधिक फलदायी ठरू शकेल. खिचडी आता खिचडी दान कधी करावी? तर मकर संक्रांतीच्या दिवशी खिचडी दान करू नये. यासाठी संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे पंधरा जानेवारीला आपण तांदळाच्या खिचडीचं दान करू शकता. यामुळे संक्रांतीची परंपरा जपली जाईल आणि एकादशीच्या नियमांचं उल्लंघन होणार नाही.
महत्त्वाची गोष्ट म्हणजे उपवास आपला असतो, देवाचा नाही. त्यामुळे जरी आपण एकादशीमुळे तांदूळ खाणार नसलो तरी देवाला जाना दाखवणारा नैवेद्य हा नेहमीप्रमाणे पूर्ण अन्नाचा असावा. देवाला नैवेद्य अर्पण करताना तुम्ही नेहमीचे पदार्थ सुद्धा वापरू शकता, मात्र स्वतःचा तो प्रसाद म्हणून ग्रहण करताना एकादशीचे नियम पाळावे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.